सोमवारी ऑफिसमधून बाहेर पडताना मोहनने म्हटले, घरी जाऊन आमच्याकडेच येतोयस ना? जरा लवकरच ये. परवाचा प्रसंग आता रघुनंदनच्या मनात अस्पष्ट होत चालला होता तरी पार पुसला गेला नव्हता. आपल्या अविचारी वर्तनाची कारणमीमांसा त्याने वेगळ्या तऱ्हेने लावल्यामुळे आता यापुढे मोहनच्या घरी वारंवार जायचे नाही असे त्याने मनाशी ठरवून टाकले होते. म्हणून त्याने म्हटले, छे रे, आज यायला मला नाही जमणार. मोहनने काहीशा आश्चर्याने म्हटले, म्हणजे? एवढं कसलं महत्त्वाचं काम आहे? तुझं काही खास खाजगी काम असेल तर अर्थातच मी चौकशी करीत नाही, पण काम आटोपून ये. उशिरा आलास तरी चालेल. काय मग येतोस ना? त्याच्या आर्जवी आग्रहाला काय उत्तर द्यावे हे रघुनंदनला कळेना. एकदम नकारही देवेना. तो विचारात पडला. मोहनने म्हटले, विचार कसला करतोस? अ नाही, विचार नाही करत. तू आग्रह करावास नि मी नाही म्हणावं. हा आग्रह केवळ माझ्यासाठी नाही, आपणासाठी करतो आहे. रघुनंदनने म्हटले, म्हणजे? ते कसं काय? पुढच्या महिन्यात ब्रिजच्या ओपन कॉम्पिटिशन्स आहेत हे विसरला नाहीस ना? बरं मग? यावेळी बरेच नावाजलेले खेळाडू भाग घेणार आहेत. प्रधान गटाची तर खूप तयारी चालतेय. आपणही तयारी करू की. कुठच्या काळात? माधवरावांसारखे एक उत्कृष्ट मार्गदर्शक आले असता ती संधी सोडून तू दुसरी महत्त्वाची कामे काढीत बसतोस. पण ते थोडे दिवस राहणार आहेत ना?
कुणाला माहीत? मी त्यांना आयुष्यात पहिल्यानेच बघतो आहे. पण सदू म्हणतो म्हातारबुवा थोडे लहरी आहेत. मनात आलं तर पंधरा दिवस राहतात, नाहीतर दोन दिवसात पुन्हा पुणं गाठतात. काही नेम नाही. पुण्याचेच आहेत ना ते? त्यांच्या नोकरीची हयात पुण्यात गेली तेव्हा पुण्याचेच म्हणायला हरकत नाही. तसे काही घरदार नाही तिथे. एक मुलगा तिथे कॉलेजात प्रोफेसर आहे आणि दुसऱ्याला त्यांनी सेवानिवृत्त होताना आपल्याच बँकेत चिकटवून दिले आहे. चार मुली आपापल्या घरी संसारात गुंतलेल्या आहेत. गेल्या वर्षीच त्यांची पत्नी वारली. रघुनंदनने हसून म्हटले, तर मग लवकर जाण्याची घाई करणार नाहीत, कारण बायकोचा पाश नाही. तुला यायचं नाही म्हणून बचावासाठी हे तर्कशास्त्र का? तो मनातून रुष्ट झाला आहे हे रघुनंदनला कळले. त्याने त्याच्यापासून दूर होत हसतमुखाने म्हटले, पण हे तर्कशास्त्र खोटे ठरणार नाही. बरं, मी घरी जाऊन येतो. म्हणजे? तुला महत्त्वाचं काम आहे ना? हो, पण तुझ्या रागाचं महत्त्व जास्त आहे. बोलता बोलता तो दहा बारा पावले दूर गेला होता. त्याला चार पाच पावलात गाठीत मोहनने म्हटले, तुझी काही अडचण होत नसली आणि अर्थातच तुझी हरकत नसली तर आपण बरोबरच जाऊ. रघुनंदनच्या घरी जाऊन दोघे मोहनच्या घरी गेले तेव्हा माधवराव निरुपमाशी गप्पा मारीत बसले होते. रघुनंदनला पाहताच त्यांचा चेहरा आनंदाने उजळला. त्यांनी त्याला कोचावर आपल्याजवळ बसवले आणि गप्पा सुरू केल्या. मध्येच त्यांनी निरुपमाकडे वळून म्हटले, नीरू, आज तुझी आई नाही घरात, तेव्हा पाहुण्यांच्या सरबराईची जबाबदारी तुझ्यावर आहे.
निरुपमा हसली. तिच्या चिंचोळ्या हनुवटीमुळे आणि बारीक जीवणीमुळे तिचे हास्य मोठे लाघवी दिसे आणि ती लाडीक वाटे. ती हलकेच उठू लागली, कारण अधू पायामुळे तिला झटकन उठता येत नसे. रघुनंदनच्या ते लक्षात आले. त्याने झटकन म्हटले, छे छे, आताच आमचा दोघांचा चहा खाणे सगळं झालंय, आपण तसदी घेऊ नका. माधवरावांनी म्हटले, आज मुद्दाम तिने एक पदार्थ बनविला आहे. निरुपमाने लज्जित होऊन म्हटले, मुद्दाम नाही काही बनवला बरं का काका. परवा माझ्या एका मैत्रिणीकडे गेले होते, तिथे मी तो खाल्ला, मला आवडला, नवीन वाटला म्हणून आज केला. माधवरावांनी म्हटले, बरं, थोड्या वेळाने त्याची लज्जत चाखूया. चल, पत्त्याचे जोड काढतेस ना? ती हलकेच उठली. रघुनंदनही उठला आणि खिडकीला टेकून असलेले छोटे टेबल त्याने पुढे ओढले. बाजूच्या खुर्च्या सभोवती नीट मांडल्या. तेवढ्यात मोहन आपल्या खोलीतून कपडे बदलून बाहेर आला आणि एका खुर्चीवर बसला. माधवराव बसले होते त्याच्या समोरच्या खुर्चीवर रघुनंदन बसला. निरुपमा कपाटातून पत्त्याचे जोड घेऊन आली नि राहिलेल्या रिकाम्या खुर्चीवर बसली. आपल्या समोरच्या खुर्चीवर मोहन बसलाय हे लक्षात येताच तिने माधवरावांना म्हटले, काका तुम्ही या इथे समोरच्या खुर्चीवर. का ग, आम्ही दोघे तुम्हाला हरवू असं वाटतंय तुला? म्हणून नव्हे, पण हा मोहनदादा मला चिडणारा आणि चिडवणारा पार्टनर नको. माधवराव हसले आणि लहान मुलाची समजूत घालावी तशा स्वरात त्यांनी म्हटले, बरं, तुला न चिडवणारा पार्टनर देऊया हं. आणि रघुनंदनला त्यांनी म्हटले, काय हो, तुम्ही कधी चिडता काय? रघुनंदन हसला. तो काही बोलणार त्यापूर्वी मोहनने म्हटले, काका, माणूस चिडका असला तरी त्याचे प्रदर्शन तो भलत्या ठिकाणी करीत नाही. अर्थात रघुनंदनविषयी नाही म्हणत मी हे, तो मोठ्या खिलाडू वृत्तीचा आहे. मोहन उठला, त्याच्या जागी रघुनंदन बसला. निरुपमाला शरमल्यासारखे झाले, कारण मोहनला उठविण्यात तिचा उद्देश रघुनंदनने तिथे बसावे असा मुळीच नव्हता. पण माधवरावांचा उद्देश मात्र अगदी नकळत सफल झाला. खेळाला सुरुवात झाली. निरुपमा जपून सावधगिरीने खेळत होती. आपल्यामुळे रघुनंदनला हार खावी लागू नये याविषयी ती दक्ष राहत होती आणि त्याला उत्कृष्ट साथ देत होती. तिच्यावर कॉल देण्याची पाळी आली की हातात जपानी पंख्यासारख्या पसरून धरलेल्या पत्त्यांवर ती झटकन दृष्टी फिरवी आणि ते पत्ते ओठावर धरून रघुनंदनकडे नजर लावी. तिचे डोळे सतेज, सुंदर, टपोरे नव्हते. इतरांच्या डोळ्यांसारखे तिचेही डोळे सामान्यच होते, पण त्या डोळ्यात सावधानता, मनाची अनिश्चित अवस्था, आपण हरणार तर नाही ना अशी भीती, कितीतरी भाव स्पष्टपणे डोळ्यात तरळू लागत. आणि सूर्यकमळ हळूहळू उमलावे तसे तिचे साधारण वाटणारे डोळे पूर्णपणे उघडून टपोरे होत. ते दृश्य पाहताना डोळा हा माणसाच्या हृदयाचा आरसा आहे असे कुठेसे वाचलेले रघुनंदनला आठवले आणि ते अगदी सत्य आहे असे त्याला वाटले. दुसऱ्याच क्षणी त्या डोळ्यात उमटलेले विचारमंथन थांबे आणि कॉल बोलू की पास म्हणू असा प्रश्न तेवढा शिल्लक राही. अशावेळी तो नजरेनेच तिला म्हणे, बोला ना, घाबरता काय, हरलो तर हरलो. नकळत त्याच्या चेहऱ्यावर स्मित उमटे.
त्याचे प्रतिबिंब तिच्या मुद्रेवर दिसे. तिचे ओठ किंचित विलग होत असतानाच जे काय बोलायचे असे ते ती बोलून टाकी. या साऱ्या क्रिया प्रतिक्रिया क्षणा दोन क्षणात घडत. तिच्या सावधगिरीमुळे म्हणा अगर रघुनंदनच्या हुशारीमुळे म्हणा, पण विजय त्यांच्या बाजूला ठाण मांडून बसला होता. खेळ संपल्यावर निरुपमाने बनवून ठेवलेल्या नवीन खाद्यपदार्थांच्या बशा आणि चहा साहित्य बाहेर आले. चहापान चालले असता मोहनने म्हटले, आज काका खेळताना फॉर्ममध्ये नव्हते किंवा त्यांनी निरूला खुश करण्यासाठी आपला फॉर्म मुद्दाम बाजूला ठेवला असेल. निरुपमाने म्हटले, म्हणजे आम्ही आमच्या हुशारीमुळे जिंकलो असं कबूल करायला तू तयार नाहीस? मोहन हसला नि त्याने चेष्टेने म्हटले, आम्ही आम्ही असे म्हणून या यशाचं अर्ध श्रेय तू आपल्याकडे घेत असलीस तर ते कबूल करण्याइतके स्त्रीदाक्षिण्य माझ्यात नाही. रघुनंदनच्या हुशारीबद्दल मी अर्थातच शंका घेत नाही. निरुपमाने चिडून म्हटले, माझ्या हुशारीबद्दल तुला नेहमी शंका असते. मोहनने हसून म्हटले, हे मात्र अगदी खोटे. तसे असते तर आज हुशारीने तू जो हा नवा पदार्थ बनवला आहेस तो मोठ्या आवडीने आणि घाईने मी फस्त केला नसता. निरुपमाने काही न बोलता रागाने नुसतीच मान झटकली. ते पाहून रघुनंदनने म्हटले, मोहनच्या बोलण्यात तथ्यही नाही. खेळातले यश नेहमी जोडीदाराच्या साथीवरच अवलंबून असते. गवई कितीही उत्कृष्ट गाणारा असला तरी त्याला मिळणारी वादकांची साथ जर उत्कृष्ट नसेल तर त्याचे गाणे रंगत नाही नि यशस्वीही होत नाही. आज तुम्ही खरोखर उत्कृष्ट साथ दिलीत म्हणूनच आपण यश मिळवू शकलो. माधवराव इतका वेळ निमूटपणे चहाचे घुटके घेत होते. त्यांनी हसून म्हटले, आणि मला अपयश येण्याचं कारण हेच, मला साथ चांगली नव्हती. आणि ते गमतीने हसले. निरुपमाही हसली. भावाला चिडवण्याची आलेली संधी न सोडता तिने मोहनच्या पुढे वाकून म्हटले, दादासाहेब, म्हटलं हुशारी कधी कधी अशी अंगावर उलटते. बहिणीला किती चिडवायचे याची मर्यादा मोहनला माहीत असल्यामुळे तिला अधिक न चिडवता त्याने हसून म्हटले, उलटू दे, मी त्या भाराने काही दबला जाणार नाही. रघुनंदन निरोप घेऊन जाण्यासाठी निघाला तेव्हा माधवराव उठून जिन्यापर्यंत त्याला पोहोचवायला गेले. त्यांनी म्हटले, उद्या याल ना? तुम्ही असला की वेळ मोठा मजेत जातो आणि खेळाचंही समाधान मिळतं. मला तुमचा स्वभाव फार आवडला. स्तुती कुणाला प्रिय नाही. त्यात माधवरावाच्या तोंडून हे प्रशस्तीपत्रक ऐकताच रघुनंदन अभिमानाने फुलला. त्याने म्हटले, हो येईन की. आणि मग तो रोज संध्याकाळी नियमित जाऊ लागला. त्यामुळे स्वाभाविकच त्याच्या इतर मित्रमंडळींच्या बैठकीत त्याचे जाणे येणे आणि खेळणे कमी झाले. मोहनशी त्याचा अधिक स्नेह वाढला. शारदाबाई कधी घरी असत, पण पुष्कळ वेळा त्या आपल्या विविध संस्थांच्या कार्यानिमित्त बाहेर गेलेल्या असत. पण त्या जेव्हा घरी असत तेव्हा रघुनंदनशी फार अगत्याने वागत. त्या नसत तेव्हा ती जागा माधवराव भरून काढीत आणि माधवरावांमुळेच रघुनंदनचा शारदाबाईंच्या घरी घरोबा वाढला.
तिथल्या अगत्यशील वागणुकीमुळेच तो त्या घराकडे दिवसेंदिवस जास्त आकृष्ट होऊ लागला. निरुपमाशी त्याचा परिचय वाढू लागला आणि तो परिचय वाढावा अशीच माधवराव आणि शारदाबाई यांची इच्छा नि खटपट असल्यामुळे रघुनंदनला तशी संधी आपोआपच मिळू लागली. आपण केवळ खेळाच्या ओढीमुळेच तिथे जातो, स्पर्धेच्या पूर्वतयारीसाठी मोहनच्या आग्रहाखातर आपणास जावे लागते असे रघुनंदनला सुरुवातीला वाटत असे. पण स्पर्धा संपल्या. तो आणि मोहन ही जोडी विजयी झाली. माधवराव पुण्याला निघून गेले आणि खेळाचा भरही ओसरला. पण तरीसुद्धा मोहनच्या घरी जाण्याची त्याच्या मनाची ओढ कमी न होता उलट वाढत होती. पूर्वीसारखे ऑफिस सुटले की मोहनने आज येणार ना असे त्याला विचारण्याचा औपचारिकपणा आता राहिला नव्हता आणि या औपचारिकपणाची तो अपेक्षाही करत नव्हता. अलीकडे निरुपमाच त्याचे स्वागत करीत असे. शारदाबाई घरी नसल्या तर तिघेजण गप्पा मारीत. शारदाबाई असल्या तरी अलीकडे पत्ते फारसे बाहेर निघत नसत. बहुधा गप्पा आणि एखाद्या विषयावर वादविवाद चाले. कधीकधी तिघे मिळून समुद्रावर फिरायला जात. नाना एका आठवड्यानंतर उज्जैनीहून परत आले होते. त्यामुळे घरी लवकर जाण्याचीही रघुनंदनला घाई नसे. मोहनच्या घरी जाण्याची आपल्या मनाला जी ओढ लागते त्याचे कारण काही वेगळेच आहे असे त्याच्या अंतर्मनाचा एक कोपरा अलीकडे गुणगुणू लागला होता. पण बाह्यमन त्या गुणगुणण्याकडे दुर्लक्ष करून म्हणे, हे खोटे आहे. मी जातो त्याचे कारण तिथलं अद्ययावत वातावरण मला आवडतं. तिथल्या वातावरणात विविध गप्पात हास्यविनोदात मन कसं प्रसन्न होतं, वेळ मजेत जातो. ती माणसे मोठी प्रेमळ आणि अगत्यशील आहेत. मलाच काय पण कुणालाही अशा घराची ओढ वाटेल.
यावर अंतर्मन डिवचून म्हणे, घराची ओढ की घरातल्या एका विशिष्ट माणसाची ओढ? जी ओढ त्या माणसाच्या डोळ्यात चमकते, चेहऱ्यावर फुलते, ओठावर हसते. तो मनाच्या या बडबडीकडे दुर्लक्ष करी. पण एवढे मात्र खरे की अलीकडे त्याच्या मनाच्या काट्याला तुलनेचा तराजू झुकू लागला होता. आपल्या घराची, घरातल्या वातावरणाची आणि त्या घराची, तिथल्या वातावरणाची आणि माणसांचीही तुलना करण्यात त्याचे मन गुंतू लागले होते. मोहनच्या घरचे वातावरण वेगळेच होते. त्या वातावरणात आतापर्यंत न पाहिलेल्या, न अनुभवलेल्या सुखाचे नवीन दालन त्याच्यासमोर उघडले होते. जणू जादूच्या गुहेचा दरवाजा उघडला होता. या जगात त्याचे चित्त दिवसेंदिवस अधिकाधिक रमू लागले. विचारप्रवाह वेगळ्या दिशेने वाहू लागले. या नवीन विचारप्रवाहात त्याचे मनाचे पूर्वीचे वळण बदलू लागले. आपले पूर्वीचे विचार त्याला हास्यास्पद नि जुनाट वाटू लागले. रोज रात्री साडेदहा वाजता तो मोहनच्या घरून येई तेव्हा नुकतीच शाळेतून आलेली वृंदा स्वयंपाकघरात कामाच्या खटपटीत गुंतलेली त्याच्या नजरेस पडे. तो मनाशी म्हणे, त्या दिवशी रागाने आणि हिला गावंढळ नि जुनाट मताची म्हटलं, पण आता हिच्याकडे बघताना असं वाटतं की त्या म्हणण्यात काय खोटं होतं. माणूस पुष्कळ वेळा रागाच्या भरात खरं बोलतो. संतापाने मन ढवळून निघालं की मनाच्या तळाशी बसलेले खरे विचार बाहेर पडतात.
खरोखर वृंदा गावंढळ आहे. जुन्या बुरसटलेल्या मताची आहे. शहरात राहूनसुद्धा तिच्या आचारात किंवा विचारात आधुनिकपणा आलेला नाही. तिच्यात सुधारणा झालेली नाही. रात्री तो बिछान्यावर पडला की अंधारात त्याची विचारमालिका चालू होई आणि रहाट गाडग्यासारखी ती उलट सुलट फिरे. गेल्या तीन वर्षातला चित्रपट तो नजरेसमोर उभा करी. चित्रपटाची सुरुवात ज्या प्रसंगाने झाली तो मंदिरातला प्रसंग त्याला प्रामुख्याने दिसे. पण मग तो कसा घडला याची तो आठवण करू लागे. त्या दिवशी घरी आल्यावर रात्री नाना वृंदाचे वर्णन करू लागले होते. आपण मंदिरात जाण्याचे बंदच केले होते. त्या दिवशी नाना इतक्या हृदयद्रावकपणे वर्णन करीत होते की आपले मन करुणेने भरून आले. वृंदाविषयी सहानुभूती वाटू लागली. कदाचित तारुण्यसुलभ उत्कंठा मनात भरली असेल, नव्हे भरली होती. त्या उत्कंठेत आकर्षणही होते. त्यालाच आपण प्रेम समजत होतो. पण जोपर्यंत माणसाने गुलाबाचे खरे फूल पाहिलेले नसते तोपर्यंत कण्हेरीच्या टपोऱ्या फुलालाच तो गुलाब समजतो. आपलंही तसंच झालं होतं. पण गुलाबाचं फूल दिसल्यानंतर आणि ते सहज मिळण्याची शक्यता असल्यानंतर कुठचा शहाणा माणूस कण्हेरीच्या फुलाला धरून बसेल? वृंदाबद्दल आपणाला सहानुभूती आहे, पण केवळ सहानुभूतीमुळे काही संसार सुखी होत नाही. तिची आणि आपली मते, विचार अगदी भिन्न आहेत. तिचे विचार जुने आहेत, आपले आधुनिक. जुन्या नव्याचं जमायचं कसं? तरुण मनाला रिझवण्याचं सामर्थ्य वृंदाजवळ नाही. वृंदाविषयी आपणाला सहानुभूती वाटते, पण प्रेम वाटतं असं म्हणता येणार नाही. निरुपमाच्या सहवासात असताना ज्या भावना आपल्या हृदयात उसळतात, ज्या प्रणयभावना अनावर होतात, तसा अनुभव वृंदाच्या सहवासात आपणाला आला नाही. तिच्या सहवासात असताना जी जाणीव होते ती संयमाच्या काटेरी कुंपणाची. रोज रात्री त्याच्या मनात विचाराचे हे रहाटगाडगे फिरे. रात्री जेवण्यासाठी तो पानावर बसे, पण रोज मोहनच्या घरी त्याचे खाणे होत असल्यामुळे आणि निरुपमाच्या आग्रहामुळे जास्त खावे लागत असल्यामुळे तो कधी भूक नसल्याची तर कधी मित्राकडे पार्टी असल्याची बतावणी करी आणि ताक भाताचे दोन घास खाऊन उठे. त्याच्या पोटात कुठकुठचे पदार्थ आहेत आणि मनात कुठकुठचे विचार आहेत याचा थांगपत्ता नसलेली अजाण वृंदा कधी लटक्या रुसव्याने तर कधी खऱ्या रागाने म्हणे, तू रात्री जेवत नाहीस, मग रात्रीच्या जेवणाची खटपट तरी कशाला आणि अन्नाची नासाडी कशाला? मला जेवणा वाचून चालतं. उद्यापासून मी ब्रेड आणीन आणि कपभर चहानी ब्रेडचा तुकडा तुझ्यापुढे ठेवीन. आज तर त्याने पानाला हात न लावता नुसतीच ताकाची वाटी तोंडाला लावली. तेव्हा ती बाहेर आली आणि नानांना म्हणाली, नाना आजोबा, नंदाबाईला उद्या डॉक्टरकडे न्या. रघुनंदनने हसून म्हटले, पण मला झालंय काय डॉक्टरकडे न्यायला? ते मला कळत असतं तर डॉक्टरकडे न्यायला कशाला सांगितलं असतं? आणि डॉक्टरला तरी काय कळणार कपाळ? आज एका मित्राकडे मेजवानी होती, तिथे पोट फुटेपर्यंत खावं लागलं. असं घरात उकडलेल्या हंड्या फेकून देऊ ना? उद्यापासून तू माझा स्वयंपाकच करू नकोस, खरोखरच ब्रेड आणून ठेव.
ते मग बघेन, पण उद्या मात्र कुठेही बाहेर खाऊन येऊ नकोस. उद्याची माझी मेहनत फुकट जाता कामा नये. म्हणजे उद्या काय आहे? तिने उत्तर देण्यापूर्वीच नानांनीच म्हटले, अरे सुनीलच्या वडिलांची बदली झाले म्हणून उद्या रविवारी त्या मंडळींना आपण जेवायला नाही का बोलवले? रघुनंदनने म्हटले, लक्षात आहे माझ्या, पण उद्याचा बेत आहे त्या मंडळींसाठी, माझ्या कमी जास्त खाण्याचा काय संबंध? घरच्याच माणसाने हात आखडला तर पाहुणे मनमोकळेपणी जेवतील का? रघुनंदनने काही उत्तर दिले नाही. तो बाहेर गॅलरीत गेला. त्याच्या स्वभावात अलीकडे काहीसा बदल झाला आहे हे वृंदाच्या लक्षात आले होते, पण तिचे मन चिंतेने व्याप्त होण्यासारखे मात्र त्याच्या वागण्यात काही दिसून येत नव्हते. अलीकडे तो पूर्वीसारखा चिडत नसे. तो फारसा घरीही राहत नसे. रविवारीही तो मित्राकडे जातो असे सांगून जेवल्याबरोबर बाहेर पडे. घरी असे तेव्हा पूर्वीसारखा काही ना काही निमित्ताने स्वयंपाकघरात लुडबुड न करता बाहेरच्या खोलीत एखादं पुस्तक वाचण्यात वेळ घालवी. त्याच्यात झालेला हा बदल पाहून तिला वाटे, त्या दिवशी चिडून आपणाला तो जे कठोर बोलला त्यामुळे त्याचे मन त्याच्या नेहमीच्या स्वभावानुसार पश्चात्तापाने शर्मिंदे बनले असावे आणि पुन्हा तसे घडू नये म्हणून तो फार सावधगिरीने वागतो आहे. त्या दिवशीचा तो कटुप्रसंग त्याच्या मनातून जावा म्हणून ती त्याच्याशी अधिक मृदूपणे आणि काहीशी मनमोकळेपणे वागू लागली होती. निरुपमा नावाची कुणी मुलगी त्याच्या जीवनात येऊ पाहते आहे याची तिला यत्किंचितही कल्पना नव्हती. आजचा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला वृंदा या कादंबरीचा सतरावा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचे बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या अठराव्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.